नमस्कार, मी सिद्धार्थ गायकवाड तुमच्या सर्वांचं स्वागत करतो क्रांती सूर्यमध्ये. आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या दोन अतिशय महत्त्वपूर्ण संस्था the people education society आणि बौद्धजन पंचायत समिती या संस्थेचे सर्वासर्वे आणि आत्ताच राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचा एक असं विशेष स्थान निर्माण करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्याशी आज आपण राजकीय आणि सामाजिक चर्चा करणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे क्रांती सूर्यमध्ये.
क्रांती सूर्यच्या सर्व प्रेक्षकांना माझा क्रांतिकारी जय भीम.
सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला राजकीयच आहे. तुम्ही आता जो रिपब्लिकन सेना पक्ष स्थापन केलेला आहे, म्हणजे अनेक वर्ष तुम्ही the people education society आणि बौद्धजन पंचायत समिती याच्यामध्ये शिक्षण आणि धम्माचं काम करत होतात. आता राजकारणामध्ये सक्रिय होण्याची तुमची भावना का निर्माण झाली?
आपण पाहिलं असेल की बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना कधी न्याय मिळाला नाही. आतापर्यंतचे जे काही युत्या आघाड्या झाल्या या फक्त नेत्यांना आमदारक्या, खासदारक्या किंवा मंत्री याच्या पलीकडे कार्यकर्त्यांचा विचार कधी कोणी केला असं वाटत नाही. आणि कार्यकर्ता खरं म्हणजे आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, रस्त्यावरचा कार्यकर्ता, बाबासाहेबांच्या चळवळीला वाहून घेतलेला कार्यकर्ता, अनेक वेळा अनेक मी कार्यकर्ता पाहिले ज्यांची कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेली मी पाहिलेली आहेत. बिचारा आंबेडकरी चळवळीने अत्यंत प्रेरित होऊन न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने कामं त्यांनी केली, पण त्यांना कधी म्हणजे बाबासाहेबांनी संविधान दिलं, परंतु दुर्दैवानं त्यांच्या लेकरांना कधी त्या सत्तेपर्यंत पोचायला कोणी संधीच दिली नाही. आणि त्यामुळं मी हा प्रयोग करायचं ठरवलं की सत्तेमध्ये असलेल्या लोकांशी युती करून आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला सत्तेमध्ये न्यायचं आणि तो सत्तेत गेला तर माझं असं म्हणणं आहे की ती आंबेडकरी चळवळ जी बिचारी आज कार्यकर्ता उपाशी असल्यामुळं त्या कार्यकर्ता आज संभ्रमात आहे, चळवळीला कुठेतरी ग्रहण लागेल अशी भीती निर्माण झालेली आहे. बाबासाहेबांना आज जग मानायला लागलेलं आहे, परंतु कार्यकर्त्याला आज खऱ्या अर्थानं म्हणजे वंचित झालेला आहे सत्तेपासून, संपत्तीपासून, आणि त्याला कुठेतरी ह्या सत्तेमध्ये घेऊन जाऊन ताट मानेनं जगाला शिकवायचा, आत्मसन्मान त्याला द्यायचा असं ठरवून मी या राजकारणामध्ये कार्यकर्त्यासाठी, म्हणजे आता आपल्याला माहीत आहे की लोकसभा विधानसभा संपलेला आहे आणि आता जे काही आहेत त्या इलेक्शन्स ह्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आहेत, याच्यामध्ये कार्यकर्ते उभे राहतात, त्या कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत पोहोचवायचं. पंचायत समिती असतील, झेडपी असतील, नगर राजकीय जी काही सत्ता आहे तिच्यामध्ये भाग घेऊन खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे सांगितलेलं स्वप्न आहे की जा तुमच्या घरामध्ये लिहून ठेवा की या देशातली सत्ताधारी तुम्हाला व्हायचं आहे, परंतु आज दुर्दैवानं ते सत्तेच्या कुठेही म्हणजे परिघाच्या पण अति दूर आहेत, त्यांना परिघाच्या आत नेणं हे माझं उद्दिष्ट आहे.